Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आले आहे कामावरनं घरी आणि घरात येऊन पाहते तर काय, स्वरा कुठे निघाली? बघूया आपण स्वरा कुठे निघाली. हाय स्वरा. हाय तिरकी, काय बघती? कुठे चालली तू?
गोव्याला चालले मी, गोवाला.
ओ, गोव्याला वॅकेशनला.
हम्म.
रात्रीचे वाजले आहेत नऊ. आत्ता चालले आहात तुम्ही मॅडम गोव्याला?
हा, चला तुम्हाला पण दाखवतो आमचा गोवा.
ओके, आम्हाला पण दाखवा तुमचा गोवा.
हम्म.
हे काय, गोव्याला तुम्ही रेस्ट करताय?
नाही, स्वप्नात गोव्याला जाणार आहे आम्ही.
ओके.
त्याच्यामुळे टोपी बिपी घालून आम्ही रेडी होऊन झोपतोय की स्वप्नात गोव्याला जाणार आहे.
हा, सनस्क्रीन पण लावली आहे मी.
ओके ओके, तिकडे खूप गोव्याला धूप असेल ना?
अं, स्वप्नामध्ये बघणार आहे आम्ही.
हा, आता चला, मला गोव्याला जायचंय, bye.
Okay, after five minutes. हे स्वरा, वेर आर you?
हम्म? गोव्याला होते ना मी, इकडे कसे काय आले?
अच्छा, गोव्याला गेले होते तुम्ही फायनली.
हा,
गोव्यामध्ये
गोव्यात काय काय केलं तुम्ही?
गोव्यात आम्ही खूप मजा केली समुद्रामध्ये.
समुद्राच्या मध्ये गेलेल्या तुम्ही
मग मच्छी पकडल्या,
मच्छी पकडायला.
आणि
दुसऱ्यांना वाटल्या.
मच्छी कसे पकडतात ते आम्हाला.
तुम्ही नाही खाल्लं?
नाही, आम्ही शुद्ध शाकाहारी.
ओके ओके, अजून काय काय केलं तुम्ही गोव्याला?
हम्म.
हे तुम्ही दोघी काय करताय?
मग कोण?
तुम्ही दोघी काय करताय
मग मावशी बरोबर गोव्याला गेले, मावशी नारळाचं तेल लावते तोंडाला.
मावशी बरोबर आम्ही.
गोव्याला? गोव्याची गोव्याची फिलिंग घेत आहेत.
मग गोव्याला तेल नको लागा, मग तेल वगैरे लावून मस्त गोव्याची, असं लोक तेल लावून पडतात ना असे उन्हामध्ये, तर आपण काय मस्त तेल लावून.
हम्म, तेच. हम्म, अपन भी क्यों पीछे रहने का.
ओके ओके, कंटिन्यू कंटिन्यू, तुम्ही कंटिन्यू करा.
हा,
हम्म.
अजून तुम्ही गोव्यामध्येच आहात की गोव्याच्या बाहेर घरामध्ये आहात?
नाही, आता घरात आलो, आता परत गोव्याला जायचं.
ओके, ठीक है.
हम्म.
आफ्टर टेन मिनट्स के बाद आप जा सकते हैं. अभी हम घर जाएंगे अपने.
ओके, हम हमारे घर में गोवे में जाएंगे.
चला.
घर में गोव्याला जाएंगे.
चला, आता आम्ही आमच्या घरी चाललोय. घरी जाऊ आणि गोव्याला जाऊ. ओके.
ओके.
रात्रीचे वाजले आहेत साडे अकरा आणि आत्ता तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. आमच्या घरात आत्ता आलं आहे पाणी आणि मला भरायचं आहे पाणी. म्हणजे विचार करा, रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता आमच्या घरात पाणी येतं. आम्हाला झोपायला किती वाजतात? एक दीड होतात झोपायला. त्याच्यानंतर आम्ही घरातली सगळी कामं करतो आणि मग झोपतो. हे हाय स्वरा, गोवा से कब आई तू?
कवाचे.
कवाची आली?
हम्म.
कशी होती गोव्याची फिलिंग?
खूप चांगली.
ओके, गोव्यात काय काय पाहिलं तुम्ही?
नारळाचं झाड, पाणीच पाणी.
ओके, ते मुंबईला पण मोठा समुद्रच समुद्र आहे, तोच समुद्र गोव्याला पण असेल.
गोव्याचं समुद्र म्हणजे की काजूचा
अच्छा, आणि गोव्याला पण तुम्ही झोपलेच होते आणि तुम्ही इथं पण झोपायचंच काम करताय.
कसला
झोपण्याचे काही फायदे आहेत का?
बॉडी रिलॅक्स होते, माइंड फ्रेश होतं.
ओके. आणि घरातलं काम करायला लागत नाही झोपलं का? सगळं काम मम्मी करते.
हम्म, ते पण. हम्म.
हाय ना? आणि when you come back to Goa?
दहा वाजता.
हाँ, तो मेरा प्रो इंग्लिश प्रॉपर है?
हम्म. No.
Why no?
When you come came from Goa?
Okay okay. पण मम्मीला जरी इंग्लिश येत नसलं तरी मम्मीला मराठी चांगलं येतं आणि त्याच्यामध्ये मम्मी एक मराठीमध्ये प्रश्न विचारू शकते का तुम्हाला? मम्मी तुला मारू शकते का? का?
No.
का no?
Just no.
Why just no?
No.
कधी मारू मग?
नको मारू.
उद्या?
नको.
परवा?
नको.
का?
Don't beat me.
Okay, I am not beating you. Okay, I promised you.
Okay. Can you go from here because I want to go to Goa?
Okay okay okay. आता पण झोपण्यामध्ये तुम्ही गोव्यालाच जाते. पप्पाला ठसका लागलाय की माझी पोरगी गोव्याला गेलीये. हम्म. पप्पा, तुझ्या स्वप्नामध्ये पप्पा पण आहे का?
No.
मग
Only I alone, okay?
Okay, you alone. Alone म्हणजे एकटी.
Hmm.
ओके. आणि गोव्याच्या बीचवर बसलीये तू?
Hmm.
अच्छा, तिथं पण झोपलीये?
नाही.
मग?
तिथं मस्त समुद्र बघतीये, समुद्रात आंघोळ करते.
ओके. आपल्या घराच्या बाजूला समुद्र आहे, जरा तो पण बघून या. नको?
गोव्याचा समुद्र तो गोव्याचा समुद्र.
ह्या गोष्टीवरती पप्पाला सांग, पप्पा मी एवढं इमॅजिन केलंय तर मला आणि मम्मीला घेऊन गोव्याला जा. तुला नाही, मी आणि पप्पा जाऊ शकतो.
का?
तू तर बोलली तुला नाही बोलायचं, तर मी आणि पप्पा जाते. ओके. पप्पाला विचार कधी जाणार आहे.
पप्पा, गोव्याला कधी जायचं?
जाऊ.
जाऊ, पुढच्या जन्मी जाऊ.
<laughs> पुढच्या जन्मी जाऊ. इस बात पे बढिया जोक माराय तूने. How funny. कारण की तिलाही माहिती आहे तिचा पप्पा कुठेही जाणार नाही आणि तिलाही नेणार नाही. नवीन वर्षाचं काही प्लॅनिंग?
काय करू आता प्लॅनिंग?
काहीच प्लॅनिंग नाही आहे नवीन वर्षाचं, फक्त गोव्यात. Okay, now you can sleep. Bye. तुम्ही गोव्यात जा आता, गोव्यात जा. Okay, finally Swara going to Goa. Okay, इस बात पे लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो. और कुछ? No way. Bye bye. चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्वरा गोव्याला गेली आणि तिला इमॅजिन करू द्या. चलो, बाय बाय.